सांकवाळ मतदारसंघातून झेडपी निवडणुकीसाठी राजेश शेट्टी यांनी स्वतंत्र उमेदवार म्हणून अर्ज सादर केला भाजप कर्नाटक सेलचे सदस्य आणि कन्नाडिगा नेते असलेले शेट्टी यांचा हा निर्णय स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे खूप डेव्हलपमेंट आणि बट आता मुलं असा आणि त्याक लागून जे सांगवालचे लोक असा ते म्हणतात की तुम्ही रावा तुम्ही ऑलरेडी जे काम केले असा हवे जे काम केले लोकांना खबर असा त्या लागून आणि मशी एक पावरान येले की ते सरकारच्या सपोर्टान आणि मात काम एक इच्छा असा आज मला की सांगवालचे जे लोक असा ते फुल सपोर्ट असा आणि हावे जे सोशल वर्क काम जे केले असा त्या लागून लोक म्हणतात की तू आता इंडिपेंडंट तरी तुला रावचं पडतं लागून खूप प्रेशर आशिले हा आज फॉर्म भर कन्नड असू आमची लॉकल असू ही सगळे आमका सपोर्ट आसा सगळे लोक म्हणतात की तू राह लागून हा एक डिसिजन घेतला की हा एक इंडिपेंडंट राहत